Prakash Ambedkar आंची आरक्षण बचाव यात्रा आज संभाजीनगरमध्ये आहे आणि दुपारी दोन वाजता सभेनं या यात्रेचा समारोप होणार आहे. त्यापूर्वी रात्रीतून शहरामध्ये काही पोस्टर्स लागले आहेत आणि ही पोस्टर्स सध्या चर्चेचा विषय ठरली आहेत. शंभर ओबीसींचे उमेदवार निवडून आणण्याचं आवाहन पोस्टरच्या माध्यमातून करण्यात आलंय. याशिवाय मराठा समाजाला दिलेली पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र ही बनावट आहेत आणि ती रद्द करण्याची या पोस्टरद्वारे मागणी केलेली आहे. शहरामध्ये लागलेल्या या बॅनर्समुळे आता चर्चेला मात्र चांगलंच आणि याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Prakash Ambedkar यांच्या OBC आरक्षण बचाव यात्रेचा समारोप आज संभाजीनगरात होणार आहे. दुपारी सभा होणार आहे. मात्र तत्पूर्वी संभाजीनगरमध्ये काही बॅनर लावले आणि त्या बॅनरची चर्चा आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाला जी कुणबी प्रमाणपत्र दिली आहे ती जवळपास पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र देण्यात आली आहे, ती रद्द करावी अशी मागणी Prakash Ambedkar यांनी केलेली आहे. त्या बाबतीतचे बॅनर sambhajinagar शहरात ठिकठिकाणी लावण्यात आले. सोबतच शंभरवर ओबीसी आमदार आपल्याला निवडून आणायचे आहे अशा पद्धतीचे सुद्धा बॅनर लावण्यात आलेले आहे. खरं तर Prakash Ambedkar यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता. मनोज जरांगेंची दोन वेळा भेटही घेतली होती. त्यामुळे मनोज जरांगे अजूनही Prakash Ambedkar वर कुठलीही टीका किंवा कुठलंही वाक्य बोलत नाही. मात्र या सगळ्यात आता Prakash Ambedkar आंनी थेट भूमिका घेतली आहे आणि जी कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आली आहे ती सरसकट रद्द करण्यात यावे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेत मी शंभर ओबीसी आमदार निवडून आणणार आणि सत्ता स्थापन करणार असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्याबाबत ते आता सभेमध्ये निश्चितपणे काहीतरी बोलणार. मात्र तुर्तास संभाजीनगरमध्ये हे जे बॅनर लागले आहे याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि आंबेडकर त्यांच्या सभेत नक्की काय मुद्दे मांडणार याची चर्चा सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष सह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee चोवीस तास.